नळ नळदुर्ग मैलारपूर हे मल्हारी मार्तंड श्री खंडोबाच्या महत्त्वाच्या ठिकाणांपैकी एक आहे. या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण येथे श्री खंडोबा आणि बाणाई यांचा विवाह झाला होता. नळदुर्ग आणि अणदूर या दोन ठिकाणी मंदिरे असल्याने मूर्तीच्या वास्तव्यावरून वाद सुरू झाला होता. त्यामुळे देवाच्या मूर्तीसाठी एक लेखी करार करण्यात आला. या करारानुसार मूर्तीचे वास्तव्य अणदूर येथे सव्वा दहा महिने आणि नळदुर्ग येथे पावणेदोन महिने विभागले गेले. हा करार आजही पाळला जातो. नळदुर्ग येथील पावणेदोन महिन्यांच्या वास्तव्यावेळी दर रविवारी श्री खंडोबाचा खेटा असतो. यावेळी श्री खंडोबाला बाशिंग बांधले जाते व वारू घोडे जेऊ घातले जातात. तसेच नळदुर्ग येथे पौष पौर्णिमेला वार्षिक यात्रा भरते. नळदुर्गाचे नवे मंदिर बोरी नदीच्या काठावर जुन्या मंदिरापासून पाचशे मीटर दूर बांधण्यात आले आहे. या दोन्ही मंदिरांचे पुजारी एकच असून त्यांचा ट्रस्टसुद्धा एकच आहे आणि देवाची मूर्तीसुद्धा एकच आहे. श्री खंडोबा महादेवाचा अवतार असल्याने मूर्तीच्या खाली शिवलिंग असते आणि मूर्ती दुसऱ्या ठिकाणी असताना मंदिरात फक्त शिवलिंग असते. श्री खंडोबाची मूर्ती ही एक शिवलिंगच असून त्यावर हळदीचा लेप लावून नाक डोळे बसवले जातात व चांदीचा किरीट चढवला जातो. दोन्ही मंदिरांमध्ये सकाळी आणि रात्री दोन वेळा सोहळ्यात पूजा केली जाते आणि रात्री शेजारती म्हटली जाते. तथापि श्री खंडोबाचे मानकरी आणि यात्रा कमिटी मात्र दोन्ही ठिकाणी वेगवेगळी आहे.
खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज की जय.
हे हे पाय का?